शेतकरी मित्रांनो, टोकन पद्धतीने एकरी पंचवीस ते तीस क्विंटल सोयाबीन पिकाचे उत्पन्न घेण्याच्या आपण तयारीत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण होणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ Amarsingh Lomte Sadguru Agro Services तर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मी तुम्हाला टोकन पद्धतीने सोयाबीन पिकाचे विक्रमी उत्पादन काढण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व आपण महत्त्वपूर्ण बाबींविषयी चर्चा करणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे सोयाबीन पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. सुरुवातीला पाहूया जमिनीची मशागत किंवा जमिनीची पूर्वतयारी याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पेरणीपूर्वी उन्हाळी हंगामात आपल्याला एकरी तीन ते चार टन चांगला कुजलेला शेणखत किंवा गांडूळ खत किंवा कोंबड खत किंवा तीन ते पाच टन सेंद्रिय खत आपल्या जमिनीमध्ये मिक्स करायचं आहे. सेंद्रिय खते वापरल्यामुळे सेंद्रिय खतांमुळे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे. त्यामुळं आपल्या सोयाबीनचे एकरी दोन ते तीन क्विंटलने उत्पादनात वाढ होणार आहे. तसेच विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला उन्हाळी हंगामातच आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून घ्यायचं आहे. यानंतर पाहूया वाणाची निवड याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त फुटवा होणारे, त्याच पद्धतीनं चांगली रोगप्रतिकारशक्ती असणारे वाण, ज्याचे दाणे मोठे टपोरे वजनदार आहेत, तर अशा वाणांची टोकन पद्धतीने लागवड करण्यासाठी आपल्याला निवड करायची आहे. जसं के डी एस नऊशे ब्याण्णव, फुले दुर्वा के डी एस सातशे त्रेपन्न, फुले किमया के डी एस सातशे सव्वीस, फुले संगम, तर यासारख्या वाणांची त्याच पद्धतीनं विद्यापीठाने संशोधित केले, तसेच खाजगी कंपनीचे वाण ज्याच्यामध्ये या पद्धतीचे गुणधर्म आहेत, तर या पद्धतीच्या वाणांची तसेच आपापल्या स्थानिक वातावरणात तग धरणाऱ्या वाणांची तसेच चांगले उत्पादन देणाऱ्या वाणांची टोकन पद्धतीसाठी निवड करायची आहे. यानंतर पाहूया बीज प्रक्रियेबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, टोकन पद्धतीने विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. बियाण्याचे जमिनीतील हानिकारक बुरशीपासून संरक्षण करण्यासाठी बियाण्याला सुरुवातीला बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी. त्याच पद्धतीने सोयाबीन पिकावर येणारे सुरुवातीचे कीड जसे गोगलगाय, पैसा, वानू कीड, त्याच पद्धतीनं खोडमाशी, चक्री भुंगाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. यासाठी आपल्याला थायमिथोक्झाम तीस टक्के एफ एस कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला रायझोबियम आणि पी एस बी या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्या उत्पादनात पंधरा ते वीस टक्क्याने वाढ होणार आहे, म्हणजेच एक ते दीड क्विंटलनं आपलं उत्पादन वाढणार आहे. यानंतर पाहूया लागवड कालावधी, लागवडीची पद्धत, त्याच पद्धतीने बियाणे वापर याविषयी माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, टोकन पद्धतीने विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्या सोयाबीन पिकाची जून महिन्याच्या अखेरपर्यंत लागवड करणं गरजेचं असतं. आपल्याला सुरुवातीला एकरी दोन ते तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट खत शेतामध्ये विस्कटून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं बेड पाडून घ्यायचे आहेत. ज्या शेतकरी बांधवांकडे पुरेशा प्रमाणात सेंद्रिय खत नसेल किंवा सेंद्रिय खतांवर खर्च करण्यासाठी पुरेशा प्रमाणात आर्थिक बजेट नसेल, त्या शेतकऱ्यांनी आपापल्या जमिनीच्या माती परीक्षणानुसार सेंद्रिय खत त्याच पद्धतीनं रासायनिक खत बेड पाडण्याच्या अगोदर मिक्स करायचा आहे. हा खत बेडमध्ये बेड तयार करत असताना भरून घ्यायचा आहे. तर या पद्धतीनं शेतकरी मित्रांनो आपल्याला बेड तयार करायचे आहेत. बेड तयार करत असताना आपली जमीन मध्यम तसेच हलक्या स्वरूपाची असेल तर आपल्याला साडेतीन फुटी बेड पाडून घ्यायचे आहेत. या बेडवर ठिबक अंथरून घ्यायचे आहे. त्याच पद्धतीनं टोकन यंत्राच्या सहाय्यानं नऊ इंच अंतरावर आपल्याला एका ठिकाणी दोन ते तीन बिया टोकन करायच्या आहेत. बेडवर आपल्याला दोन वळी टोकन करायचे आहेत. बेडवरील दोन ओळींमध्ये आपल्याला दीड ते पावणे दोन फुटाचं अंतर ठेवायचं आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल तर आपल्याला चार फुटी बेड पाडून घ्यायचे आहे. बेडवर आपल्याला टोकन यंत्राच्या सहाय्यानं आपण दोन टोकन यंत्र एकमेकांना जोडून देखील आपण टोकन करू शकतो, जेणेकरून आपलं टोकनचं काम लवकर होणार आहे. तर सरीवर आपल्याला चार फुटी बेडवर आपल्याला अकरा इंच अंतरावर तीन ते चार बिया एका ठिकाणी आपल्याला टोकन करायचं आहेत.
बेडवर आपल्याला दोन वळी टोकन करायचे आहेत. बेडवरील दोन वळींमध्ये दीड ते पावणे दोन फुटाचा अंतर आपल्याला ठेवायचा आहे. तर या पद्धतीनं आपल्याला बियाणे टोकन करायचे आहे. एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला दहा ते बारा किलो सोयाबीन बियाण्याचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार आपण वीस वीस झिरो तेरा, बारा बत्तीस सोळा, डी ए पी दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा या खतांचा वापर देखील करू शकता. यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला पहिल्या पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये पिकातील तणांचं योग्य प्रकारे नियंत्रण करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला टोकन केल्यानंतर लगेच अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपण स्ट्रॉंग आर्म किंवा सुमीमॅक्स या तणनाशकाचा वापर करू शकता. त्याच पद्धतीनं टोकन केल्यानंतर लगेच तणनाशकाचा वापर करणं शक्य नसेल तर आपण सतरा दिवसापासून पंचवीस सव्वीस दिवसापर्यंत शाकेत, त्याच पद्धतीनं आमोरा तसेच बाजारामध्ये उपलब्ध असणाऱ्या इतर तणनाशकाचा वापर करून तणांचं योग्य प्रकारे नियंत्रण करू शकता. तणनाशकाचा वापर करताना त्या त्या कंपनीच्या प्रतिनिधींच्या सल्ल्याने तसेच कृषी सेवा केंद्र चालकाच्या सल्ल्यानेच त्याचा वापर करायचा आहे. यानंतर तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला आपल्या सोयाबीन पिकामध्ये पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान कोळपणी, वखरणी, डवरणी करायची आहे. कोळपणी करण्याच्या अगोदर आपल्याला एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस हा खताचा ग्रेड घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक बॅग बेनसल्फ मिक्स करायचे आहे आणि आपल्या बेडवर, सोयाबीनच्या बेडवर हा खत टाकायचा आहे. कारण सुरुवातीला आपण बेसल डोस टाकला आहे टोकन करण्या अगोदर, तो आपल्या सोयाबीन पिकाला तीस ते चाळीस दिवसामध्ये लागू होणार आहे. त्यानंतर ज्यावेळेस सोयाबीन पिकाला फुले लागतात, शेंगा लागतात, त्यावेळेस पिकाची अन्नद्रव्याची गरज वाढलेली असते. त्यामुळे आपण कोळपणी, वखरणी, डवरणी करण्याच्या अगोदर हा खत बेडवर टाकणार आहोत. त्यानंतर आपण बैलांच्या सहाय्याने कोळपणी करणार आहोत. तर बेडवर त्याच पद्धतीनं सरीमध्ये आपण बैलांच्या सहाय्यानं कोळपणी, वखरणी, डवरणी करून तणांचं नियंत्रण करू शकतो. बेडवर खत टाकून कोळपणी केल्यामुळे खत आपला मातीआड होणार आहे. हा खत टाकल्यानंतर शेवटला पिकाची अन्नद्रव्याची गरज वाढल्यानंतर तीस ते पस्तीस दिवसामध्ये हळूहळू लागू होणार आहे. तर सुरुवातीला टोकन करण्या अगोदर त्याच पद्धतीनं कोळपणी करताना आपण दोन वेळा रासायनिक खतांचा डोस देणार आहोत. त्याच पद्धतीनं कोळपणी केल्यानंतर दोन झाडांमध्ये राहिलेले तण आपण मजुराच्या सहाय्यानं खुरपणी किंवा निंदणी करून काढायचे आहे. यानंतर पाहूया शेंडा खुडणे याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये अधिकाधिक फुटवा होण्यासाठी आपल्याला आपल्या सोयाबीन पिकाचा शेंडा खुडणी करणं गरजेचं आहे. कोळपणी केल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या सोयाबीन पिकाची शेंडा खुडणी यंत्राच्या सहाय्याने शेंडा खुडणी करायची आहे. शेंडा खुडणी ही तज्ज्ञ व्यक्तीच्या सल्ल्याने करायची आहे. शेंडा खुडणी केल्यामुळं सोयाबीन पिकामध्ये अधिकाधिक फुटवा होणार आहे. फुटव्यांची संख्या, फुलकळीची संख्या वाढणार आहे. उत्पादनामध्ये एकरी दोन ते अडीच क्विंटल वाढ होणार आहे. यानंतर पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे पावसाळ्या हंगामातील पीक आहे, त्यामुळे याला पाण्याची जास्त प्रमाणात आवश्यकता नाही. पण ज्यावेळेस पावसामध्ये खंड पडेल त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी आपल्या पिकाला सिंचन करणं गरजेचं असतं. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला ठिबकचा वापर करणं गरजेचं असतं. ठिबकच्या माध्यमातून आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला या पिकाच्या तीन महत्त्वाच्या आणि संवेदनशील अवस्था माहीत असणं गरजेचं आहे. या पिकाची पहिली आणि महत्त्वाची अवस्था आहे वाढीची तसेच फुटवेची अवस्था. दुसरीची अवस्था आहे ती आहे फुलकळी वाढीची फुलवाढीची अवस्था आणि तिसरी अवस्था आहे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. या तीन अवस्थेमध्ये ज्या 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 ठिकाणी पावसाचा खंड पडेल त्या ठिकाणी आपल्याला सिंचन करणं गरजेचं आहे. ठिबकच्या माध्यमातून आपण आपल्या सोयाबीन पिकाच्या वाढीसाठी विविध प्रकारची विद्राव्य खते जसे बारा एकसष्ट, झिरो साठ वीस, झिरो झिरो पन्नास, झिरो बावन्न चौतीस या खतांचा आपल्याला वाढीच्या अवस्थेनुसार वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं पी जी आरचा आपल्याला वाढीसाठी वापर करायचा आहे. सोयाबीन पिकामध्ये मूळकूज, मूळसड या रोगाचा प्रादुर्भाव शेवटली जास्त प्रमाणात जाणवतो, तर त्यासाठी आपण ठिबकच्या माध्यमातून बुरशीनाशकाचा वापर देखील करायचा आहे. त्याच पद्धतीनं पीक वाढीच्या अवस्थेनुसार six B A, I B A आणि शेवटी शेंगा फुगवण्यासाठी जी ए या संजीवकाचा वापर देखील आपण करू शकतो. तर या पद्धतीनं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी योग्य प्रकारे अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं आपल्याला गरजेचं आहे. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन, त्याच पद्धतीनं फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. सोयाबीन या पिकावर सुरुवातीच्या काळामध्ये गेल्या दोन वर्षापासून गोगलगाय, त्याच पद्धतीनं वाणी पैसा किडीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. खोडमाशी तसेच चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. त्याच पद्धतीनं सुरुवातीच्या काळात या पिकावर पाने गुंडाळणारे आळी, पाने खाणारे आळी, केसर आळी, लष्करी आळी, उंटाळी, त्याच पद्धतीनं शेवटी शेंगा भरत असताना शेंगा पोखरणाऱ्या आळीचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्याच पद्धतीनं या पिकावर पांढरी माशीचा प्रादुर्भाव देखील आढळून येतो. यामुळे येलो मोजॅकचा देखील प्रादुर्भाव होतो. त्याच पद्धतीनं या पिकावर तांबेरा, पानावरील बुरशीजन्य ठिपके, मूळकोज, मूळसड म्हणजेच कॉलर रॉट व चारकोल रॉट या रोगांचा देखील प्रादुर्भाव मागील काही काळामध्ये जास्त प्रमाणात शेवटी आढळून येत आहे. किडींचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. त्यासाठी आपल्याला शेतामध्ये येलो मोझॅक रोग येऊ नये यासाठी आपल्याला पिवळे तसेच निळे चिकट सापळे लावायचे आहेत. तसेच विविध प्र-, प्रकारच्या अळीच्या पतंगांचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एकरी दोन ते तीन कामगन सापळे लावायचे आहेत. तर या पद्धतीचा अवलंब करून आपण सुरुवातीला किडीचं नियंत्रण करायचं आहे. कीड अतिप्रमाणात आढळून आल्यास आपल्याला जैविक तसेच रासायनिक फवारणीचा अवलंब करायचा आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी त्याच पद्धतीनं कीड व रोगांचं योग्य प्रकारे नियंत्रण करण्यासाठी चार ते पाच फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला विसाव्या दिवशी सुरुवातीला वाढ फुटव्यासाठी, त्याच पद्धतीनं चाळीसाव्या दिवशी फुलांची अवस्था चालू झाल्यानंतर साठाव्या दिवशी ज्यावेळेस पन्नास टक्के फुलं आणि काही शेंगा अवस्था असते, त्याच पद्धतीनं ऐंशीव्या दिवशी म्हणजे शेंगा भरण्याची अवस्था आणि शेवटला गरज असेल तर नव्वद ते शंभर शंभराव्या दिवशी आपल्याला शेंगा फुगण्यासाठी त्याच पद्धतीनं बियाण्यावर कोणत्याही प्रकारचे रोग किंवा डाग येऊ नयेत यासाठी गरज भासल्यास शेवटची फवारणी. तर अशा वीस वीस दिवसाच्या अंतरानं आपला चार ते पाच फवारणीचं नियोजन करायचं आहे. फवारणीमध्ये आपल्याला योग्य प्रकारच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, लिंबोळी अर्क, त्याच पद्धतीनं संजीवकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सर्व फवारणीचं नियोजन तज्ज्ञांच्या सल्ल्याने आपल्याला करायचं आहे, तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्याने आपल्याला करायचं आहे. तर या पद्धतीनं सर्व गोष्टींचे नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्याने केल्यानंतर त्याच पद्धतीनं वातावरणाने साथ दिल्यास आपण सोयाबीन पिकाचे एकरी पंचवीस ते तीस क्विंटल विक्रमी उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे टोकन पद्धतीनं लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी लागणाऱ्या सर्व मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services डोकी यांच्याशी संपर्क साधावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं असेच शेतीविषयीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवता येण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं इतर कोणत्या पिकाची टोकन पद्धतीने लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला घ्यायचे आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आम्ही त्या पिकावर देखील टोकन पद्धतीने व्हिडिओ बनवू. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.